नमस्कार, मी Anuja shinde. तर आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि सर्वांना काहीतरी गरमागरम खायची इच्छा होतेच आणि त्यामुळं आपण आज ही बाजरीची कढी बनवणार आहोत. तर करण्यास सोपी आणि खाण्यास एकदम चवदार अशी ही बाजरीची कढी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्याशिवाय राहणार नाही. घरच्या साहित्यामध्ये पण आपल्या आरोग्यासाठी खूप साऱ्या काही गोष्टी देऊन जाणारी ही रेसिपी आहे. तर ह्या रेसिपीसाठी मी पहा या ठिकाणी कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसण, जिरे आणि वाटलेला ठेचासुद्धा घेतलेला आहे. मिरच्या भाजून मी हा ठेचा बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण थोडंसं जिरे या ठिकाणी घालून घ्यायचे खलबत्त्यामध्ये. सुरुवातीला कुठेही आपण जेव्हा अद्रक लसण एकत्र वाटणार असतो जिरे, तर त्यावेळेस काय करायचं, सुरुवातीला आपण जिरे वाटून घ्यायचे, म्हणजे जिरे कसं व्यवस्थित वाटले जातात. त्याच्यानंतर अद्रक आणि लसूण तुम्ही घालू शकता. जेव्हा ते लसणामध्ये जिरे मिक्स होतात ना त्यावेळेस व्यवस्थित वाटले जात नाहीत, त्याच्यामुळे सुरुवातीला जिरे वाटून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण हे अद्रक आणि जिरे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. तर असंच वाटण आपल्याला बनवायचं, म्हणजे जेव्हा आपण कढी पितो त्यावेळेस त्या कढी आपल्या जिभेखाली येतात ना जेव्हा हे तुकडे, तेव्हा खूप भन्नाट चव लागते बरं का. तर आपण हे ताक करून घेतलेलं आहे. तर ताकामध्ये आपण सुरुवातीला जो ओबडधोबड आपण आत्ता वाटण केलं तर ते घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ठेचा घालून घ्यायचा आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण झणझणीतच कढी मस्त लागते बरं का, त्याच्यामुळं झणझणीत बनवा. आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे या ठिकाणी. थोडंसं मीठ घालायचं आणि सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. एका फुलपात्रामध्ये मी साधारणतः अर्ध फुलपात्र पीठ वापरलेलं आहे. कढीच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जर पातळ आवडत असेल कढी तर थोडंसं कमी पीठ घाला. आणि रवीने मी या ठिकाणी घुसळून घेत आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं याला पिठाला, म्हणजे गाठी होणार नाहीत. पीठ चांगलं मिक्स झालं आपलं की ते आपण लगेचच आपण जे ताक तयार करून ठेवलेलं आहे त्या ताकामध्ये घालून परत एकदा आपलं हे ताक सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आणि त्याच्यानंतर आपण लगेचच फोडणी घालणार आहेत. तर फोडणीसाठी तुम्ही जर्मनच्या भांड्याचा वापर करा. थोडंसं आपण या ठिकाणी तूप घातलेलं आहे, घरचं साजूक तूप घालायचं आहे. तुपामध्ये कढीची चव ही छानच येते, त्याच्यामुळं मी या ठिकाणी तुपाचाच वापर करते. तूप घातल्यानंतर लगेचच आपण जिरे घालायचे आहेत. तर कढी बनवत असताना तर तुम्ही या ठिकाणी मोहरीचा वापर अजिबात करायचा नाही आहे. जिरे हे छान फुटू द्यायचे, जरासे असे गोल्डन कलरचे झाले की त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे कढीचं मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. आणि आपल्या गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला हाय करायची नाही, मंद गॅसवरती अगदी हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि असंच आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. तर बाजरीची कढी ही थंड झाल्यानंतर घट्ट होते खूप, त्याच्यामुळे सुरुवातीलाच तुम्ही पिठाचं प्रमाण हे आवश्यकतेनुसार घाला आणि सर्वात शेवटी भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. ज्यांना कोणाला सर्दीचा वगैरे त्रास होतो त्यांनी जर ही कढी पेली तर त्यांना थोडंसं काय बरंच बरं वाटणार आहे. त्याच्यामुळे ही कढी बाजरीची नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते कमेंट करून सांगा आणि आवडल्या तर तुमच्या फ्रेंड्ससोबत वगैरे शेअर करायला विसरू नका. कढी अगदी मंद गॅसवर अशीच उकळू द्या. जाडसर अशी आपली कढी झालेली आहे. सुंदर चपातीसोबतसुद्धा भातासोबत छान लागते. नवीन व्हिडिओ जोपर्यंत जय श्रीकृष्ण.